जिंदाबाद जिंदाबाद भारतीय संविधान जिंदाबाद. भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा.
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्यासमोर जे परभणीत घटना घडली त्या घटनेचा निषेध करून आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेबांनी जे maharashtra बंदची हाक दिली काल, त्यामुळं या पंढरपूर शहरामध्ये काल आम्ही इथल्या पंढरपूरच्या व्यापाऱ्यांना, या पंढरपूर शहरातील काही छोटे मोठे व्यापारी दुकानदार यांना काल आम्ही आवाहन केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब यांनी जे बंदची हाक दिली त्या तुम्ही आवाहन करून त्यांना आम्ही बंद करण्यास आवाहन केलेलं आहे. परंतु कालची जी घटना घडलेली आहे, जे वक्ते भीमसैनिक जो सोमनाथ सूर्यवंशी जो एक भीमसैनिक जो वकिलीची परीक्षा देत असताना आणि अतिशय हुशार असताना त्याचा घातपात केलेला आहे. ज्या पोलिसांनी, ज्या अधिकाऱ्यांनी जाणून बुजून त्या कार्यकर्त्याला, त्या भीमसैनिकाला जे मारण्यात आलेलं आहे त्यानुसार त्यांच्यावर 302 कलम लागावा आणि परभणीत घडलेल्या घटना अतिशय दुर्दैवी आहेत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मंत्र दिलेला आहे, जो रस्त्यावर उतरून आपण आंदोलन करण्याचा, तिथल्या लोकशाहीला कुणी दडपण आणण्याची काही गरज नसताना तिथल्या पोलीस प्रशासनानं जो दडपण आणली आणि घराघरात घुसून ज्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली, महिलांना मांडीवर पाय देऊन तुडवण्यात आले, अशा प्रकारच्या घटना जर महाराष्ट्रात घडत असतील तर ह्यापेक्षा दुर्दैव आम्ही काय समजावं, आम्ही कुणाला न्याय मागावा? यासाठी पंढरपूर शहरामध्ये आम्ही या ठिकाणी बंद पुकारलेला आहे आणि येणाऱ्या आनंदराज आंबेडकर साहेबांनी आम्हाला सांकेतिक हे बंद पुकारायला लावलेलं आहे. त्यामुळं आम्ही हे सगळं आंदोलन सांकेतिक पार पाडणार आहे. परंतु तिथल्या पोलिसांनी जे गुंडगिरी केलेली आहे ते परभणी जिल्ह्यामध्ये तिथल्या कार्यकर्त्यांना मारहाण केलेली आहे. अतिशय आम्हाला या घटनेचा वाईट वाटतंय. आम्हाला एवढंच सांगायचं आहे या निमित्तानं, जे शिकणारी मुलं आहेत त्यांना जाणून बुजून त्यांच्यावर केसेस दाखल केलेले आहेत, त्यांच्यावर ज्या प्रकारची विनाकारण केसेस दाखल करून त्यांचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे, ते कुठंतरी या BJP सरकारनं तिथल्या कार्यकर्त्यांना जी काय टार्गेट करायचं ठरवलेलं आहे, जी चळवळीतली काम करणारी कार्यकर्ते आहेत त्यांना टार्गेट करून त्यांचा जो करिअर खराब करायचं काम इथल्या maharashtra सरकारनं पोलीस प्रशासनानं जे ठरवलं आहे ते कुठंतरी थांबले पाहिजे.
या निमित्तानं आम्ही पंढरपूर शहरामध्ये जो बंद पुकारलेला आहे तो बंदच आहे. आज पंढरपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनीसुद्धा बंदचे आवाहन दिल्यानंतर त्यांनीसुद्धा चांगल्याच प्रकारे दुकाने वगैरे सगळं बंद करून ठेवलेले आहेत. त्यामुळे मी इथल्या व्यापाऱ्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद मानतो. आणि उद्या जे काय आनंदराज आंबेडकर साहेब राजगृहाचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढील वाटचालीचे दिशेने जाऊ, एवढंच या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगत आहे. जय भीम.